दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. आमचं चॅनल आपल्याला कसं वाटतं प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आजचा आपण विषय घेतोय माढा आणि मोहोळमधले ताकदवान नेते जे मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, याचबरोबर माढ्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित शिंदे हे सगळे भारतीय जनता पक्षामध्ये उद्या एकोणतीस तारखेला प्रवेश करतायत आणि त्यानिमित्ताने भाजपमध्ये एक चैतन्याचं वातावरण, ह्या साखरपट्ट्यामध्ये जिथं भाजपची डाळ शिजत नव्हती तिथं आता मोठे नेते या पक्षाच्या गळाला लागलेले आहेत. आणि याचं कारण म्हणजे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये या भागामध्ये महाविकास आघाडीला मिळालेलं यश आणि आता भारतीय जनता पक्ष माढा लोकसभा मतदारसंघ आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातले हे महत्त्वाचे जे माढा, करमाळा आणि याचबरोबर सोलापूर लोकसभा मतदारसंघाला मोहोळ विधानसभा मतदारसंघ याची बांधणी करण्यामध्ये लागलेला आहे. आणि या अंतर्गतच आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी माजी आमदार राजन पाटील, बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित शिंदे तसेच यशवंत माने यांना आपल्याकडं वळवलेलं आहे आणि आता त्यांचा प्रवेश होतोय. याचबरोबर अन्यही काही नेते प्रवेश करतील, तसेच सांगोल्याचे माजी आमदार जे आहेत विधान परिषदेचे दीपक आबा साळुंके यांचंही नाव समोर आहे. दक्षिण सोलापूरचे नेते असणारे दिलीप माने असतील यांचे नाव आघाडीवर आहे. मात्र सध्या तरी पक्षप्रवेश ह्या शिंदे आणि पाटील यांचा हा होतोय, त्याचबरोबर यशवंत माने यांचा पक्षप्रवेश होतो आहे. याचा भाजपला कितपत फायदा होईल हे येत्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. कारण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये माढा आणि करमाळा मतदारसंघावर फार मोठी भिस्त होती. शिंदे बंधूंवर भाजपची मोठी भिस्त होती. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या दोन मतदारसंघांवर जास्त फोकस केलं होतं, विकास कामे खूप दिली होती. मात्र तरीसुद्धा या येथून भाजपला हताशा, निराशा पदरी पडली होती आणि धैर्यशील मोहिते पाटील जे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते त्यांना मोठ्या प्रमाणात मताधिक्य या भागातून मिळालं होतं. विधानसभा निवडणुकीच्या वेळी बबनदादा शिंदे यांनी शरद पवार यांची सतत भेट घेऊन तुतारी चिन्हाची मागणी करत त्यांच्या पक्षाकडे निवडणूक लढवण्याची मागणी केली होती. सतत त्यांचा आग्रह होता, मात्र शरद पवार यांनी त्यांचं ऐकलं नाही आणि अभिजित पाटील यांच्यासारख्या नवख्या नेत्याला या मतदारसंघामध्ये उतरवलं. माढा विधानसभा मतदारसंघात खरं तर ते भाजपला सहकार्य त्यांनी लोकसभेला केलं होतं अभिजित पाटील यांनी, मात्र त्यांची कॅपॅसिटी पाहून आणि माढा विधानसभा मतदारसंघात बबनदादा शिंदे यांच्या विरोधात सर्वपक्षीय जी काही मोड बांधली गेली होती नेत्यांची, त्या सगळ्याचे कल लक्षात घेता, मोहिते पाटलांचा कल लक्षात घेता पवारांनी इथून अभिजित पाटील यांना उमेदवारी दिली आणि अभिजित पाटील यांनी रणजित शिंदे यांचा पराभव केला आणि माढा मतदारसंघात जिथं सहा टर्म आमदार असणाऱ्या बबनदादा शिंदे यांचा गट तिथं पराभूत झाला. दरम्यान सत्तेपासून दूर असणाऱ्या शिंदे गटाला आता पुन्हा एकदा सत्तेत जाण्याची इच्छा निर्माण झाली आहे. खरं तर अजित पवार यांच्या पक्षात ते काम करत होते, मात्र विधानसभा निवडणुकीत त्यांनी अजित पवार यांचं पण ऐकलं नाही, उमेदवारी घेतली नाही, अपक्ष लढले आणि यानंतर आता त्यांना भाजपशिवाय पर्याय उरलेला नाहीये. कारण शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सुद्धा अनेक नेते अगोदरच माढा मतदारसंघातून जाऊन पोहोचलेले आहेत. त्यामुळं रणजित शिंदे यांच्यासमोर भाजपत जाण्याशिवाय पर्याय नव्हता आणि गेल्या अनेक वर्षांपासून मुख्यमंत्री devendra fadnvis हे मोहोळ आणि माढा मतदारसंघामध्ये शिंदे आणि पाटील यांनी पक्षात यावं याकरता प्रयत्न करत होते. यापूर्वी समविचारी आघाडी जी प्रशांत परिचारक, संजय शिंदे यांनी तयार करून जिल्हा परिषदेमध्ये मोहिते पाटील गटाला आव्हान दिलं होतं निवडणुकांमध्ये, तेव्हापासूनच खरं तर शिंदे आणि पाटील हे फडणवीस यांच्या जवळ गेले होते. मात्र आता ते अधिकृतपणे पक्षात प्रवेश करतात. आता समविचारी आघाडी वगैरे असा कुठलाही प्रयोग करण्याच्या मनस्थितीमध्ये भाजप नाहीये आणि आता नेते सुद्धा अडलेले आहेत की त्यांना भाजप जाण्याशिवाय पर्याय नाहीये. त्यामुळे भाजपने हेच ओळखलं आणि त्यांना थेट पक्षात येण्याचं निमंत्रण दिलेलं आहे आणि आता त्यांचा पक्षप्रवेश पण ठरलेला आहे. दरम्यान मोहोळ मतदारसंघाचा जर विचार केला तर तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांचे जे आमदार आहेत ते राजू खरे त्या पक्षाचे आहेत. मात्र त्यांचे संबंध गेल्या अनेक वर्षापासून, सुरुवातीपासून राजकारणात ते शिवसेनेमध्ये राहिले आहेत. एकनाथ शिंदे यांचे ते कडवे समर्थक आहेत. आणि दुसरीकडं अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हाध्यक्षपद उमेश पाटील यांना दिलेलं आहे. खरं तर उमेश पाटील यांनी राजन पाटील आणि Yashwant Mane यांना स्वपक्षात असतानाच विरोध केलेला आहे. विधानसभा निवडणुकीत राजू खरे यांना निवड निवडून आणण्याकरता उमेश पाटील यांनी जीवाचं रान केलं होतं. असं असताना सुद्धा त्यांना जिल्हाध्यक्षपद दिलं. यानंतर मात्र राजन पाटील यांचा संयम संपला आणि त्यांनी त्यांच्या चिरंजीवांसह आणि माजी आमदार यशवंत पाटील जे त्यांनीच आमदार केले त्यांना घेऊन ते आता भाजपमध्ये प्रवेश करतायत. दरम्यान यापूर्वी या भागामध्ये कधीही ऑपरेशन लोटस सक्सेसफुल झालेलं नाही. मोहोळ मतदारसंघ असेल, माढा मतदारसंघ असेल, करमाळा असेल किंवा अन्य हा जो सगळा भाग आहे हा तसं पाहायला गेलं तर काँग्रेसी विचारसरणीचा आहे. नंतर ते शरद पवार यांना मान मानणारा हा गट आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये माढा विधानसभा मतदारसंघात शरद पवार यांची क्रेज दिसून आली. तुतारी चिन्ह फार मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे. तिथं मोहिते पाटील गटाचं सुद्धा मोठं वर्चस्व आहे. अशा परिस्थितीमध्ये पंढरपूर विधानसभा मतदारसंघ वगळला तर अन्य ठिकाणी भाजपला कधी स्वबळावर जिथं जास्त सत्ता मिळत आलेली नाही. माळशिरसमध्ये राम सातपुते मागच्या वेळी आमदार झाले, पण ते मोहिते पाटील यांच्या पाठिंब्यामुळे झाले होते. यंदा मात्र ते पराभूत झाले. सांगोल्यामध्ये तर शेतकरी कामगार पक्षाचं वर्चस्व आहे. तिथं शिवसेना फोफावली होती, मात्र महायुतीमधलंच ख अंतर्गत खदखदखळी या दोन हजार चोवीसच्या विधानसभेला बाहेर आली आणि शहाजीबापू पाटील यांना पराभूत व्हावं लागलेलं आहे. परवाच पालकमंत्री jaykumargore यांनी शेकापचे आमदार बाबासाहेब देशमुख कसे आमदार झाले याचीही कहाणी सांगून झालेली आहे. या सर्व गोष्टी पाहता या भागामध्ये महायुतीला फारसं बसताना इथं बसलेलं नसताना सुद्धा आता भारतीय जनता पक्ष हा इथं कमळ चिन्ह इथल्या नेत्यांच्या हातामध्ये देतोय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये चिन्ह रुजवण्याकरता भाजपचा इथं प्रयत्न सुरू आहे. यापूर्वी माढा असेल, मोहोळ असेल किंवा अन्य भागामध्ये कधीही भाजपचे आमदार इथं झालेले नाही आहेत. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने, नगर परिषद नगरपंचायत या निवडणुकीच्या निमित्तानं भाजप तळागाळापर्यंत आपलं चिन्ह रुजवण्याचा प्रयत्न करतो आहे. दरम्यान शिंदे बंधूंनी मात्र संजय मामा शिंदे जे पराभूत आमदार आहेत करमाळ्याचे, त्यांना मात्र त्यांनी मात्र अजित पवार यांची साथ सोडलेली नाहीये. ते अपक्ष आहेत, मात्र अजित पवार यांच्या पाठीशी राहिले आहेत. म्हणजे एका त्यांचे एक बंधू राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षामध्ये राहिले आहेत आणि दुसरे जे आहेत ते आता भाजपच्या वाटेवर आहेत. राजन पाटील यांनी मात्र आपले सहकारी असणारे यशवंत माने यांच्यासह आपले चिरंजीवांसह भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मोहोळच्या स्थानिक राजकारणामुळं ते आता पक्षप्रवेश करतायत. यामुळे तिथं उमेश पाटलांनी किती त्यांना सतावलंय हे आता दिसून येत आहे आणि तिथं उमेश पाटील, राजू खरे आणि अन्य सर्व नेत्यांनी मिळून राजन पाटील यांच्या विरोधामध्ये चांगली मोठ बांधलेली आहे. तिथं फार मोठं आव्हान असणार आहे भाजपसमोर. लोकसभा निवडणुकीमध्ये माढा आणि सोलापूर हे दोन लोकसभा ज्या हक्काच्या भाजपच्या होत्या त्या गमावल्यानंतर भाजपनं आता सोलापूर जिल्ह्यामध्ये ऑपरेशन लोटस सुरू केलंय. त्या अंतर्गत अनेक नेत्यांना ते आपल्या बाजूला घेण्याचा प्रयत्न करतायत. मात्र हा कितपत यशस्वी ठरतोय हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर दिसून, कारण अगदी आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये हे सगळे नेते येत आहेत. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीचा जर विचार केला तर इथं भाजपच्या ह्यांना स्वीकारलेलं नाहीये. अशा परिस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आता राजन पाटील, बबनदादा शिंदे यांचा करिश्मा कितपत चालतोय हे पाहणं गरजेचं आहे. नमस्कार.